राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांना विकासासंदर्भात बोलत असताना अचलपूर नगर परिषदमधील अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या वेतनासंदर्भातील मुद्द्यांवर शासनाचं लक्ष वेधलंय. यासाठी सुद्धा शासनाने अचलपूर नगर परिषदेला अनुदान वितरित करण्यात यावं, जेणेकरून अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांचे वेतन अदा करता येईल, याकडे सुद्धा आमदार महोदयांनी शासनाचं ध्यानाकर्षण केलंय.
त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की आमच्या अमरावती श जिल्ह्यामध्ये अचलपूरची नगर परिषद आहे, परंतु अचलपूरच्या नगर परिषदेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तिथले जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांचा पगार वेळेवर होत नाही आणि पगार वेळेवर होत नसल्यामुळे त्या लोकांना खा फार मोठ्या संकटाला समोर जावत आहे. त्यांचं सेवानिवृत्ती वेतनसुद्धा केलं जात नाही म्हणून आणि त्याची जे काही अनुदान मिळते ते वेळेवर मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या प-, याच्यावर क-, परिणाम होतो. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की आमच्या नगर परिषद अचुपल, अ, अचलपूर इथल्या आस्थापनावर कार्यरत असलेल्या सहाय्यक जे काही शासनाचं शिल्लक सहाय्यक अनुदान असते ते परिषदेला देण्यासाठी संमतीत योग्य ते आदेश व्हावे, जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यावर उपासमारीची पाळ येणार नाही किंवा संकटाला तोंड देता येणार नाही, अशी या ठिकाणी विनंती करते.